नमस्कार, मी स्मिता भीमराव सहारे. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी सहभाग घेतला असून रानभाजी असलेल्या शेवग्याच्या पानापासून आज धिरडं बनवणार आहोत. ही शेवग्याची पाने आहेत आणि याच्यापासूनच आज आपण धिरडं बनवणार आहोत. सर्वप्रथम ही पाने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर स्वच्छ धुतलेली ही पाने अशा प्रकारे तोडून घ्यावीत. चार ते पाच धिरडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी चणा डाळ पीठ, कुटलेला ओवा आणि जिऱ्याचं मिश्रण एक चम्मच, दोन चम्मच तीळ, दीड चम्मच तिखट आणि थोडंसं हळद, चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर चिरलेला चिरलेले दोन कांदे, दोन तीन मिरच्या, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. धिरडे बनवण्याची कृती पुढीलप्रमाणे आहे. सर्वप्रथम गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ, त्यामध्ये जिरा आणि ओवा कुटलेला, तिखट, तीळ, हळद आणि चवीपुरतं मीठ. सगळे जिन्नस एकत्रित करून घ्यावेत आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यावं. अशा प्रकारे या मिश्रणाची कन्सिस्टन्सी असावी. नंतर त्यात कांदा, मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड करून घ्यावी आणि शेवटी शेवग्याचीही पाने टाकून घ्यावीत. हे सगळे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. अशा प्रकारे हा मिश्रण तयार झालेला आहे. चला आता धिरडे बनवूया. गॅसवर तवा गरम करून घ्यावा. तवा गरम झालेला आहे, त्यावर आता तेल पसरवून घ्यावा. तेल पसरवून झाल्यानंतर त्यावर हे मिश्रण टाकावे.
गोल आकारात हा धिरडा बनवावा. मध्ये होल करून त्यावर तेल टाकून घ्यावा. आणि झाकण ठेवून मंद आचेवर दोन मिनिट शिजू द्यावा. शेवग्याच्या पानांमध्ये पालकापेक्षा पंचवीस पट जास्त लोह आढळते. दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असते. यासह व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीनचे भांडार आढळते. यात antibiotic, antioxidant, anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ageing आणि अँटीफंगल गुणधर्म आढळतात. याचा वापर तीनशे रोगांवर उपचार करण्यासाठी सुद्धा केला जातो. साधारण दोन मिनिटांनंतर या धिरड्याची दुसरी बाजू पलटवून घ्यावी. आणि परत तेल सोडून घ्यावं. त्याच्या काठामध्ये तेल सोडल्याने त्याचे काठसुद्धा शिजले जातात. अशा प्रकारे हा धिरडा खाण्यासाठी तयार आहे. असा हा आरोग्यासाठी पौष्टिक धिरडा आपण दही, सॉस किंवा असंही खाऊ शकतो. धन्यवाद.